पर्यावरण संवर्धन आणि प्लास्टिकमुक्त शहराच्या दिशेनं एक सकारात्मक पाऊल टाकत नाशिक महानगरपालिका व रोटरी क्लब ऑफ गोदावरी यांच्या संयुक्त विद्यमाने कापडी पिशवी वेंडिंग मशीन या अभिनव उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. आकाशवाणी टॉवरजवळील भाजी बाजार येथे या यंत्रांचं उद्घाटन महापालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक माननीय मनीषा खत्री यांच्या हस्ते संपन्न झालं. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शहरात प्लास्टिकमुक्त वातावरण तयार करण्यासाठी या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली असून भाजी मंडई तसेच विविध बाजारपेठांमध्ये पर्यावरणपूरक कापडी पिशव्यांचा वापर प्रोत्साहित केला जाणार आहे. उद्घाटनाप्रसंगी आयुक्त मनीषा खत्री म्हणाल्या, प्लास्टिकचा वापर टाळून पर्यावरणपूरक कापडी पिशव्यांचा वापर ही काळाची गरज आहे. प्रत्येक नाशिककरांनी जबाबदारीनं अशा पर्यावरणाचा स्वीकार केल्यास गोदावरी नदीचे आणि शहराचं प्रदूषण कमी होईल. यावेळी क्लबचे प्रकल्प समन्वयक बसवराज अंगाडी, सचिव डॉक्टर मेघा नाटे, डॉक्टर प्रणिता गुजराती, इंजिनियर महेश बागुल, सोनाली नेरकर, भूषण पाटकर, ओंकार महाले, मधुकर फटांगरे तसेच महापालिकेचे शहर अभियंता संजय अग्रवाल, कार्यकारी अभियंता सचिन जाधव, संदेश शिंदे, प्रशांत बोरसे पालवे, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद आदी मान्यवर उपस्थित होते.